संख्येने भक्तांची आहे नेते देखील गेलेलं आहे काय सांगा सातशे वर्षापूर्वीची आई महालक्ष्मीची आख्यायिका आहे दरवर्षीप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला आहे वीस लक्षाच्यावर भाविक या ठिकाणी प्रत्येक वर्षी येतात भाविकांची व्यवस्था संस्थांनी उपलब्ध केली आहे या देवस्थानामध्ये जी जी मनोकामना ज्यां ज्यांनी मागितली आहे ती ती मनोकामना पूर्ण झाली आहे या ठिकाणी बघितलं असाल तुम्ही नाना पटोले त्यांचंही कुलदैवत आहे मीही जन्मापासून या संस्थानामध्येच कार्य करत आहो खरंतर आई महालक्ष्मी जगदंबा असं संस्थान आहे हे इतकं मोठं या ठिकाणी धार्मिक मनोकामना पूर्ण होणारं संस्थान आहे की ज्या ठिकाणी वर्षातलं लाखो भक्त लीन होतात आणि या नवरात्रामध्ये आई महालक्ष्मीला आम्ही प्रार्थना केली आहे की महाराष्ट्राच्या शेतकरी शेतमजुरांवर जी काही नैसर्गिक आपत्ती येतं ती येऊ देऊ नको महाराष्ट्राला सुखी संपन्न ठेव असं आई महालक्ष्मीला आम्ही साखळं घातला आहे आई महालक्ष्मीला चौदा कोटी जनतेच्या कल्याणाकरता हा महाराष्ट्र पुढं जाऊ दे असं साखळं घातलेला आहे मला विश्वास आहे की आई महालक्ष्मी या शारदीय नवरात्र यात्रेमध्ये उत्सवामध्ये आई महालक्ष्मी आमच्या महाराष्ट्राला प्रचंड मजबूती देईल प्रचंड ताकद देईल आणि आई महालक्ष्मी ही आमच्या सर्वांना सुखसमृद्धी देईल मी आई महालक्ष्मीला प्रार्थना करतो की जे जे आज भक्त या ठिकाणी येतील जे नऊ दिवस येतील दहा दिवस येतील त्या सर्वांना त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे अशी माई महालक्ष्मीला मी घटस्थापना करताना प्रार्थना केली आहे पुढचे नऊ दिवस प्रकारे वेगवेगळे उपक्रम राबवले नाही या ठिकाणी आमची एक प्रायोरिटी आहे की भजन कीर्तन ढोल ताशे आरती या ठिकाणी सांस्कृतिक कार्य आम्ही याकरता करू शकत नाही की आधीच वीस लक्ष लोक या ठिकाणी असतात पोलिसांची तारांबळ उठतं आणि त्यामुळं वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम घेणं काही या संस्थानामध्ये नवरात्री होत नाही पण नवरात्री उत्सवामध्ये आपण प्रत्येक येणाऱ्या भक्तांची गैरसोय होऊ नये कुणाच्याही त्या ठिकाणी कुठलाही मनस्ताप होणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे आपली एक परंपरा राहिली आहे महाराष्ट्राची सर्वपक्षीय नेते कशा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये एकत्रित असतात तर सहयोग दर्शना होती दिवसभरात तीन रूप बदलतात आईचे ते दुष्काळाने बघितले आहेत आणि त्यामुळं एक असं स असं देवस्थान आहे ज्या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या भक्तांनी या ठिकाणी जे काही मी आशीर्वाद घेतले आहेत त्यामुळं मला माहिती आहे तर देवस्थान तर या ठिकाणी जे जे भक्त आले कुणी पक्षाचा या ठिकाणी संबंध नाही आहे पक्षीय संबंध नाही आहे भक्ताचा संबंध आहे सर्व भक्त म्हणून या ठिकाणी आम्ही आलो आहोत जे जे राजकीय लोक या ठिकाणी येतील सर्वच पक्षाचे येतील ते आम्ही भक्त म्हणून या ठिकाणी आलो निवडणुकीमध्ये भाजपचं सरकार या सगळ्यासोबत मागितलं पाहिजे आज काही मला वाटतं आई महालक्ष्मीला एवढंच मागितलं पाहिजे की सुखी संपन्न महाराष्ट्र जाऊ दे महाराष्ट्रातल्या कुठल्याही जनतेवर किंवा कोणत्याही परिवारावर अमंगल घटना घडू देऊ नको सर्वांचं जीवन मंगलमय राहावं ही प्रार्थना केली पाहिजे का महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आहे बार भयावह आहे त्यांची जी घटना पुण्यामध्ये जी घडली सातत्यानं लहान मुलीवरचा अत्याचार शाळेत जाणाऱ्या लहान मुली, मुली सुरक्षित सुरक्षित हा सुरक्षित नाही शाळेमध्ये सुरक्षित नाही खऱ्या अर्थानं नवरात्र हा स्त्रीशक्तीचा उत्सव आहे आणि स्त्रीशक्तीच्या उत्सवामध्ये आमच्या राज्यातली महिला ही सुरक्षित राहावी आमच्या मुली सुरक्षित राहाव्या ही प्रार्थना तर या ठिकाणी करावीच लागणार आहे कारण की आज कालच झालेल्या पुण्याच्या घटनेने पूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देश हादरलेला आहे आणि हे सातत्याने या महाराष्ट्रावर होतं आहे कायदा सुवस्था आता महाराष्ट्रात बाकीच राहिलेला नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे मी शेतकरी आहे आणि राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये आमच्या देशाचा मुख्य कणास तो अन्नदाता आहे शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यांना ज्या आत्महत्या कराव्या लागतात ते, कराव लागता, ते आमच्यासाठी घोषणावं नाही राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो शेतकऱ्यांसाठी तिजोरी तीजुर्य, तिजोऱ्या उघडल्या पाहिजेत पण आज दुष्काळाची परिस्थिती असतानासुद्धा सरकार तिजोरी उघडत नाही मुडभर उद्योगपत्यांसाठी तिजोऱ्या उघडल्या जातात हे दुर्भाग्य आहे आणि म्हणून अन्नदात्याला न्याय मिळावा ही प्रार्थना मी या ठिकाणी केलेली आहे राज्यातल्या तरुणांचे जे शिकलेले मुलं मुली आहेत त्यांची फार गंभीर परिस्थिती आहे माझ्या राज्यातल्या तरुणांच्या हाताला काम मिळावं तेही समृद्ध राहावं ते सुखरूप राहावं ही, ही प्रार्थना मी या ठिकाणी केलेली आहे आणि विशेष करून हातार कमवणारा खाणारा गरीब माणूस आहे तो तर फारच परेशान आहे तो सुद्धा मुख्य प्रवाहात येऊन त्याला न्याय मिळावा ही प्रार्थना मी माझ्या कुलदेवतेच्या जन्मी केलेली आहे विधानसभा निवडणुकीचा सा आशीर्वाद मागितला का आईचा आशीर्वाद सातत्यानं माझ्या बाजून आहे चमत्कार लोकसभेत झाला आणि आता विधानसभेतही तोच चमत्कार जो लोकसभेत झाला त्याच्यापेक्षा चांगला आई आम्हाला आशीर्वाद देईल आणि ते तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर पाहायला मिळेल सिद्ध पुस्तकामध्ये मी सावरकरांच्या कामाचं कौतुक केलं कशाप्रकारे मला ते त्यांचं व्यक्तिगत मत, मत असू शकतं काय असेल मला माहिती नाही मी काही त्यांचं काय स्टेटमेंट आहे तुम्ही ऐकलं नाही आमच्यासाठी आता सावरकर असेल वगैरे हे काही इशू आम्ही फार काही आता तो आमचा इशू नाही आहे पण देश जो आज संपायला निघालेला आहे या देशाच्या अने, अनेक स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाने हा देश उभा झालेला आहे अनेक परिश्रम केलेले लोक कामगार लोक शेतकरी लोक तरुण या सगळ्यांच्या परिश्रमाने हा देश उभा झाला पण गेल्या दहा वर्षामध्ये हा जो देश मुठभर उद्योगपत्यांना विकण्याचं काम जे सुरू केलं गेलेलं के आहे चीनने आमच्या जमिनीवर अतिक्रमण करून ठेवलेलं आहे पण देशातलं सरकार त्याला बोलत नाही देशाला धोका निर्माण झालेला आहे आणि माझा भारत जब तक जबतक चांद रहेगा तब तबतक हमारा तिरंगा हा खरा ते रहेगा जो नारा असतो तसंच माझा भारत हा सुरक्षित राहिला पाहिजे तो आज भारतच असुरक्षित आहे अशी जी परिस्थिती आहे त्याच्यावर आमचे नेते राहुल गांधीजी सातत्यानं प्रयत्न आहेत देशातलं संविधानच म्हणजे धोक्यात आलेलं आहे याच्यावर आमचे नेते राहुल गांधीजी ज्या पद्धतीनं प्रयत्न करतात आहे आणि म्हणून हे प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहे सुशीलकुमार शिंदे साहेब काय बोलले काय झालं त्यांचा व्यक्तिगत इश्यू राहू शकतो ओके थँक्यू